गेल्या महिन्याभरापासून बदली प्रक्रिया ही शिक्षक आणि प्रशासनाचा मनस्ताप वाढवणारी ठरली आहे. त्यात आपसी जिल्हा बदली सेवाज्येष्ठता असो की नवीन संच मान्यता निकष, परंतु बदलीचे आता नेमके काय होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. मुदत संपली तरी बदली प्रक्रिया पूर्ण होईना. ग्रामविकास विभागामार्फत ऑनलाईन पद्धतीने राबवण्यात येणाऱ्या जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदली प्रक्रियेची मुदत 31 मे होती. ती समाप्त झाली असली तरी अद्यापही बदली प्रक्रिया पूर्ण झालेली नाही. त्यामुळे बदलीसाठी इच्छुक शिक्षकात नाराजी वाढली आहे. आता बदली प्रक्रिया रद्द होते की बदली प्रक्रियेत मुदत वाढते याकडे शिक्षकांचे लक्ष लागले आहे. ग्रामविकास विभागाने दिनांक 7 नोव्हेंबर 2024 रोजी बदली प्रक्रिया राबवण्यासाठी वेळापत्रक जाहीर केले होते. 1 जानेवारी ते 31 मे असा 5 महिन्यांचा कालावधी या बदली प्रक्रियेसाठी निश्चित केला होता. मात्र शिक्षकांची वैयक्तिक प्रोफाईल अपडेट सुरू असताना आंतरजिल्हा बदलीने आपसी बदली शिक्षकांनी त्यांची मूळ सेवा बदलीसाठी गृहीत राहावी म्हणून न्यायालयात धाव घेतली होती. उच्च न्यायालयाने या बदली प्रक्रियेला 5 मे पर्यंत स्थगिती देऊन 9 मे रोजी अंतिम निर्णय दिला आहे. निकालात त्यांचे अपील मान्य केले होते. त्यामुळे या बदली प्रक्रियेला सुरू होण्यासाठी उशीर झाला होता. संच मान्यता कळीचा मुद्दा. बदली प्रक्रियेसाठी संच मान्यता हा विषय आता कळीचा मुद्दा झाला आहे. शालेय शिक्षण विभागाच्या दिनांक 25 मार्च 2024च्या संच मान्यता धोरणानुसार राज्यातील जवळपास 25,000 शिक्षक अतिरिक्त होत असल्याने शिक्षकात कमालीची नाराजी वाढली आहे. या प्रकरणी अनेक संघटनांनी न्यायालयात धाव घेतली असून न्यायालयाने अतिरिक्त शिक्षकांना संरक्षण देऊन 16 जूनपर्यंत अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन करू नये व आंतरजिल्हा बदली करू नये असे निर्देश शासनाला दिले आहे. मागील 2 वर्षापासून जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया स्थगित असल्यामुळे बदली इच्छुक शिक्षकांना मनस्ताप होत आहे. जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया 31 मे पूर्वी होणे आवश्यक होते. शासनाने आता ऑनलाईन बदली प्रक्रिया रद्द करून त्याऐवजी 15 जूनपर्यंत बदली इच्छुक शिक्षकांची जिल्हा स्तरावर समुपदेशन पद्धतीने बदली प्रक्रिया राबवल्यास बदली प्रक्रिया पूर्ण होऊ शकते. संतोष राजगुरू, राज्याध्यक्ष, प्रहार शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी संघटना, असे यांचे म्हणणे आहे. अशाच प्रकारच्या बदली संदर्भातील नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन अपडेटसह.